सावली, भारत माझी माऊली, संविधान त्याची सावली.
काका या दादा या,
नाटक पहा, नाटक पहा,
काका या दादा या,
नाटक पहा, नाटक पहा,
लहान या मोठे या,
नाटक पहा, नाटक पहा,
लहान या मोठे या.
नाटक पहा, नाटक पहा.
नमस्कार, आज आम्ही तुमच्या समोर नाटक सादर करणार आहोत. आमच्या नाटकाचे नाव आहे जागृती संविधानाची.
जागृती संविधानाची, जागृती संविधान, जागृती संविधानाची, जागृती संविधानाची.
वाजवा टाळ्या, वाजवा टाळ्या,
वाजवा टाळ्या, वाजवा टाळ्या,
वाजवा टाळ्या, वाजवा टाळ्या,
वाजवा टाळ्या, वाजवा टाळ्या.
या या ताई, या या माई,
लवकर या, लवकर या,
या या ताई, या या माई,
लवकर या, लवकर या.
आनंद साजरा करा.
काय झालं तुला? एवढ्या आनंदात का ओरडतोय? आज काय आहे?
आज आपल्या भारताचा प्रजासत्ताक दिन आहे.
प्रजासत्ताक दिन आपण का साजरा करतो?
कारण या दिवसापासून आपल्या भारताचे संविधान अंमलात आले आहे. ताई, तुम्ही कधी संविधान वाचले का?
नाही. ए तू वाचले?
नाही.
ए तू वाचले? नाही. नाही, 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 नाही. आम्ही नाही वाचलं, आम्ही नाही वाचलं.
बघितलं, संविधान कुणीच नाही वाचलं. आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळून किती वर्ष झाले, ज्यामुळे आपण बोलू शकतो, स्वतःचे विचार मांडू शकतो. कोणामुळे?
संविधानामुळे, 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 संविधानामुळे.
मॅडम, तुमचा कागद पडला.
हा माझा कागद नाही, हा तर संविधान जागृतीचा कागद आहे.
मला सांगा, हा तुमचा कागद नाही? तुम्ही काय काम करता?
मी एक शिक्षिका आहे.
मॅडम, तुम्ही काय काम करता?
मी एक संशोधक आहे.
तुम्ही शिक्षिका आहात ना, तुम्हाला शिक्षणाचा, नोकरी करण्याचा अधिकार मिळाला, सर्व क्षेत्रात आरक्षण मिळाले, कोणामुळे?
संविधानामुळे, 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 संविधानामुळे.
मॅडम, तुम्ही कशावर संशोधन करता?
मी मंगळ ग्रहावर संशोधन करत आहे.
तुम्ही हे संशोधन करता ते कोणामुळे?
संविधानामुळे, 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 संविधानामुळे.
आज या महिला उच्च पदावर कार्य करत आहेत ते कोणामुळे?
संविधानामुळे, संविधानामुळे.
जोरात.
संविधानाने सर्व जाती धर्मातील मुला मुलींना, महिलांना स्व स्वतंत्रपणे जगण्याचा अधिकार दिला. सहा ते चौदा वयोगटातील मुला मुलींना शिक्षणाचा हक्क कोणी दिला?
संविधानाने, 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 संविधानाने.
बघितलं, संविधानाने आपल्याला किती हक्क दिले, ज्यामुळे आपण स्वतंत्रपणे राहू शकतो, स्वतःचे विचार मांडू शकतो, उच्च शिक्षण घेऊ शकतो. यासाठी आपल्याला कुठे कठीण अडचणी नाही. कोणामुळे?
संविधानामुळे, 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 संविधानामुळे. भारत माझी माऊली,
संविधान त्याची सावली.
भारत माझी माऊली,
संविधान त्याची सावली.
तुमचा आमचा एकच विचार,
संविधानाचा करू प्रचार.
तुमचा आमचा एकच विचार,
संविधानाचा करू प्रचार.
भारताचा अभिमान,
भारताचे संविधान.
भारताचा अभिमान,
भारताचे संविधान.
संविधानाची महानता,
विविधते एकता.
संविधानाची महानता,
विविधते एकता.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे योगदान,
भारताचे संविधान.
इक इकडं तोंड कर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे योगदान,
समोर समोर.
इकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे योगदान.
सार्थक.
भारताचे संविधान.